राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण एस कल्चर कोणत्या अवस्थेमध्ये पिकांना द्यावं याविषयी माहितगिरी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर आपण कधी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायशन करून घ्या, लाईक करा आणि जेणेकरून तुम्हाला ही जे आपण नवीन अनुभव शेअर करत असतो, या निविष्ठा तयार करून आपण सांगत असतो, याच्यामुळे आपला फायदा होतो आहे, तर ते आपलाही फायदा व्हायला पाहिजे. तर त्यामुळे या चॅनलला आपण लाईक सबस्क्रायशन करून घ्या, म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटतील आणि माहितगिरी भेटेल. शेतकरी मित्रांनो, आपण कधी समजा सुरुवातीपासून लहान म्हणजे लागवड करण्यापासून कधी आपण जमिनीमधून आपले एस कल्चर दिलं गेलं तर आपल्याला चांगल्या रिझल्ट भेटतात. महत्त्वाचे म्हणजे आपले जे कुजवण प्रक्रिया आहे ही फास्ट होऊन जाते आणि आपण जे काही खतं देतो समजा ते पण आपल्या पिकांना अवेलेबल फार्ममध्ये करण्याचे काम करता येते. आणि विशेष म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचे आता अनुभव येत आहेत की बुवा सुरुवातीपासून सोडलेलं असल्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत आणि रासायनिक खतांवर खर्च कमी झालेला आहे, जमिनीचीही पोत सुधारलेली आहे. असे अजून भरपूर असे शेतकरी आहेत की मागच्या वर्षी युगायुग वापर म्हणजे 2 वर्षापूर्वी वापर केलेला आहे आणि मागच्या वर्षी हे म्हणजे या सीझनमध्ये जो पावसाळा झाला हा भरपूर प्रमाणात झाला, तर त्यावेळेला पिकांना देता आलेला नाही आहे. तरीसुद्धा जे आपण एस कल्चर वापरणारे शेतकरी आहेत त्यांचे अनुभव वेगळे झालेले आहेत की नाही दिलेलं होतं तरीसुद्धा मागच्या वर्षीच वापर केलेला होता तरीसुद्धा त्या शेतकऱ्यांना इतर शेतकऱ्यांपेक्षा उत्पन्न चांगलं भेटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकदा जमिनीमध्ये जीवाणू गेले की त्यांचे ते कार्य करत असतात. सर्वात महत्त्वाचे, आपल्या जमिनीमध्ये कधी काळी कचरा जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला लवकर रिझल्ट भेटतायत. आणि समजा जे शेतकरी 100% रासायनिक शेती करतायत त्यांच्यासाठी तर समजा 200 लिटर एस कल्चरमध्ये 5 या 10 किलोपर्यंत रासायनिक खत टाकून कधी 8 दिवसांना बी सोडत गेले तरी तुम्हाला पाहिजेल तसं उत्पन्न येतंय आणि रासायनिक खतांचा वापरही कमी होतोय. त्यामुळे तुम्ही एस कल्चरमध्ये रासायनिक खतं टाकून बॉन्डिंग तोडून देऊ शकतायत आणि परिणामही आपल्याला भेटतायत. भरपूर शेतकऱ्यांचे आता आपण सांगतो 15 दिवसात रिझल्ट भेटेल, पण भरपूर शेतकरी असे झालेले आता की तयार करताना तयार केलं त्याच वेळेला बनवून टाकून देत आहेत. म्हणजे कल्चर, पाणी, गूळ आणि रासायनिक खत हे सोडल्यानंतर 4 ते 5 दिवसात त्यांना रिझल्ट भेटतोय. तर सर्वात फास्ट रिझल्ट दाखवणारे आहे बुवा. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे जे आपण समजा आता केळी पीक असेल तर सुरुवातीपासून सुरुवात केलेली आहे तर निसवाड होते आणि माल जोपर्यंत आपण कटन चालू होऊन जाते तोपर्यंत देणे चांगलं असतं. केळीमध्ये काय असतं, केळीचे जे आपले खालचे पान असतात हे कापून कापून आपण तिसऱ्या वरंबात ठेवत राहतो, तर त्यामुळे ते कुजतात लवकर. कुजून ते त्या पिकांना त्याचे अन्नद्रव्य लागत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे दर 8 दिवसाला कधी 200 लिटर दिलं गेलं तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटतात. सर्वात महत्त्वाचं, जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी कधी 4-4 दिवसानं दिलं 3 वेळा आणि नंतर मग 8 दिवसाला 200 लिटर बी दिलं तरी भरपूर आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला का द्यायला लावतो आपण की जेणेकरून आपल्या शेती जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवणे महत्त्वाचे असतं. आणि एकदा झालं की आपण 8 दिवसातून 200 लिटर बी दिलं तरी भरपूर आहे. आता या गुळाचा खर्च वाढतो आहे, पण आपण रासायनिक वरचा जो खर्च आहे तो डायरेक्ट कमी करू शकतो आहे. असंही नाही की <clears throat> पहिल्या वर्षी वापरा आणि दुसऱ्या वर्षी कमी करा, असंही नाही आहे. पहिल्या वर्षापासूनच आपण असं नियोजन करून आपल्याला जे उत्पन्न येतं आहे दरवर्षी त्याच्यापेक्षा थोडं समाधानकारक उत्पन्न येतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही अवस्थेत याला या कल्चरला द्यायला काही एक अडचण नाही आहे. जे आपल्या जमिनीमध्ये आहे ते अवेलेबल करून फार्ममध्ये करून आपल्या पिकांना देतं. धन्यवाद.